दोन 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 मिनिटं.
ए भाऊ, तू कशाला? ए अरे तू नको.
अरे तू कसं
तू नको, तू नको आता.
सासवड बांधकाम विभागाचा सासवड बांधकाम विभागाचा.
निषेध असो.
नमस्कार, मी अतुल विजय कोंडे, कासुर्डी खेबा ग्रामपंचायतीचा मी उपसरपंच आहे. गेले वर्ष दीड वर्ष ग्रामपंचायत कासुर्डीचा हायवेपासूनचं रस्त्याचं बांधकाम क- करायचं यांनी योजलं आहे, पण गेले वर्ष दीड वर्ष आले की पी डब्ल्यू डी विभाग आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या त्या जुगलबंदीमुळे नागरिक आणि लहान मुलांना जो त्रास सहन करायला लागतो, वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केला, वेळोवेळी गोष्टी सांगितल्या. आज जर कंबरे एवढे खड्डे झाले असतील, वारंवार सगळ्यांचे पत्रव्यवहार करून जरी काय उपयोग होत नसेल, लहान मुलांना उपच उपचाराने आता काल परवा एक व्यक्ती, गावातील व्यक्ती ही जाता जाता म आ- रस्त्याच्या मध्येच तिचा प्राण गेला.
उपचाराभावी गावातली
रस्ता हॉस्पिटलमध्ये पण नेऊ शकलो नाही. रस्त्यात एवढे खड्डे असे मोठे मोठे आहेत, तर हा विभाग हा करतोय काय नक्की? आणि याला सांगून सांगून लहान मुलांना चालत शाळेत जाता येत नाही.
सांगून सांगून
याचा निषेध म्हणून आज आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर त्यातून काही उपयोग झाला नाही. लोकांना जो नाहक त्रास सहन करायला लागतो, आमचा जो साधा रस्ता होता तोच आम्हाला परत द्या, आम्हाला तुमचं डांबरीकरण नको, आम्हाला तुमचा चांगला रोड नको, आम्हाला आमचा साधा रस्ता करून द्या.
चिखल ओतून घेतला, चांगलं नको.
यासाठी आम्ही सर्व नागरिक इथं आलो आहे की लोकांचा जीव जाण्यापेक्षा रोज दहा गाड्या तिथं स्किड होऊन पडतात, लहान मुलांच्या जीवाला धोका. हे वारंवार सांगूनही ती जर हे पी डब्ल्यू अधिकारी पी डब्ल्यू डी खातं जर काही करत नसेल तर आमच्याकडे ह्या मार्गाशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता.
उद्यापासून
त्यासाठी आम्ही इथं आलोय. उद्या आम्ही गावातली सर्व जनता, लहान मुलं आणि स्त्रिया ह्या रस्त्यावर बसणार आहोत. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथं आलो आहोत.
पुढं घटना काय घडल्या शासन जबाबदार,
याला आता पुढे समजा काही मोठं, काल एक जीव गेला की आता पुढे जाऊन जर काही गोष्टी घडल्या तर त्याला याला याला शासन सर्वस्व जबाबदार राहील.
बांधकाम विभाग जबाबदार आहे.
नमस्ते, मी सचिन कोंडे, कासुर्डी ग्रामस्थ. आज या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे आम्ही आज या ठिकाणी चिखल टाकून या ठिकाणी अंगावर ओतून निषेध केलेला आहे शासनाचा.
निषेध.
वारंवार पत्रव्यवहार करून, वारंवार फोन करून देखील या ठिकाणी या ठिकाणी कुठलंच काम होत नाही आहे. अतिक्रमण आमच्या गाववाल्यांची काढली, पण कंपनीवाल्यांच्या ॲज it is कार्यक्रम त्यांच्या अतिक्रमण ठेवलेले आहेत. ह्याचा एक निषेध म्हणून आमच्या आज मायबाप जनता या ठिकाणी चार महिने या ठिकाणी चिखलात काढले. आमच्या मुलाबाळांनी शिक्षणासाठी शाळेत जाण्यासाठी चिखलामध्ये काढले, कामगार वर्गाने चिखलामध्ये का दिवस काढले. म्हणून यांना जाणीव व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही आज चिखल टाकून या ठिकाणी याचा निषेध करतोय. या सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलोय. आमच्या गावचा पाच ते सात कोटी रुपयाचा वार्षिक या ठिकाणी रेव्हेन्यू सरकार जमावत असतो. त्यामुळे रोजचं दळणवळणीचं आमचं गाव आहे. माझी इंडस्ट्रियल झोन आहे मोठा.
इंडस्ट्री एरिया
तरी माझी सर्व शासनाला कायम सांगून विनंती होती साहेबांना की हे तुम्ही काम लवकर लवकर उरका, तरी कुठलंही काम या ठिकाणी गांभीर्याने न घेता नुसती टोलाटोलीची उत्तर दिली आहेत. अजून सुद्धा एकही अधिकारी इथं उपस्थित नाही आहे.
उपलब्ध नाही.
अगदी एक वाजले तरी एक सुद्धा अधिकारी इथं नाही आहे. आमच्या पैशाच्या पगारावरती हे अधिकारी जगतायत.
बोंगळ कारभार आहे.
सगळे सगळं भोंगळ कारभार आहे. आमचा जनतेचा पैसा जातो कुठं? जर निधी मंजूर नव्हता, जर पैसे नव्हते तर हा रस्ता करायला घेतला कशाला? हा आमचा ग्रामस्थांचा पहिला प्रश्न आहे. आणि जर घेतलाय करायला तर चालू रस्ता, चांगला रस्ता खोदून ठेवून आम्हाला अडचणीचं काम या ठिकाणी करून ठेवलंय. लवकरात लवकर याच्या मार्फत, या तुमच्या मार्फत स्थानिक आमदार शंकरभाऊ मांडेकरला आमची विनंती आहे, यामध्ये लक्ष घालून जो आमचा अर्धा रस्त्याची जी लांबी आहे तो सुद्धा रस्ता तो पूर्ण लांबीचा करून द्या, आम्हाला घाटापर्यंत करून द्यावा.
उद्यापासून उद्यापासून सांगा.
त्यानंतर प्रशासनाला देखील आमची तुमच्या मार्फत विनंती आहे, स्थानिक आमदारांना आमचं बोलणं झालं आहे, प्रशासनाला पण आमचं सांगणं आहे. त्यानंतर स्थानिक ने जे नेते आहेत माननीय श्री रमेश बापू कोंडे यांना देखील आमचं फोनवरती माझं बोलणं झालेलं आहे. बापूंनी सुद्धा सांगितलं की लवकरात लवकर तुम्ही तुमच्या पद्धतीने निषेध व्यक्त करा, तुम्हाला जे काही अडचण असेल ते माझ्या तर माझ्यातर्फे सोडवली जाईल असा आम्हाला बापूंनी शब्द दिला आहे. तर मी तुमच्यामार्फत स्थानिक आमदार जे आहेत शंकरभाऊ मांडेकर यांना विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर यामध्ये लक्ष घालून या ठिकाणी या रस्त्याचं काम जो अर्धवट आहे तो पूर्ण करावा. नाहीतर आता आम्ही आमच्या अंगावरती ओतून घेतलाय, येणाऱ्या काळामध्ये इथं चिखलफेक ही अधिकाऱ्यांवरती केली जाईल, एवढं तुम्ही लक्षात ठेवावं.
उपरेषा उद्यापासून रस्ता रोको होईल, रस्ता रोको उद्यापासून.
आणि रस्ता रोको देखील आम्ही या ठिकाणी लवकर लवकर करायचं नियोजन ग्रामपंचायतमार्फत करतोय.
आम्ही बायका पोरा सकट बसणार उपोषणाला.
याची सर्व प्रशासनाने, स्थानिक आमदारांनी, स्थानिक नेत्यांनी याची नोंद घ्यावी एवढं बोलतो. आणि लवकरात लवकर सर्व स सामान्यांना जो त्रास होतोय तो कमी करावा एवढं मी आपल्यामार्फत विनंती करतो. धन्यवाद.